मुंबईतील ghatkoparमधील hording दुर्घटना प्रकरणाचा फॉलोअप भाजपचे नेते kiritsomayya घेत आहेत. अनेकांचे नाहक बळी गेलेल्या या दुर्घटनेमध्ये आरोपी भावेश भिंडेला अटक करण्यात आली होती. त्याच्याशी लागेबंधे असलेल्यांना सुद्धा अटक करण्याची मागणी सोमय्यांनी केली आहे. पाहुयात त्यांनी सुरू ठेवलेल्या फॉलोअप विषयीचा हा रिपोर्ट.
सतरा निष्पाप मुंबईकरांचा बळी घेणाऱ्या ghatkopar hording दुर्घटना प्रकरणाचा बहुधा सर्वांनाच विसर पडलाय. या प्रकरणाच्या चौकशीचं पुढे काय झालं, किती आरोपींना अटक झाली, दोषींवर काय कारवाई करण्यात आली याची ना कुठे वाच्यता ना कुणाला याची माहिती. मात्र भाजप नेते kiritsomayya यांनी ghatkoparमधील hording दुर्घटनेचा फॉलोअप सुरूच ठेवलाय. kiritsomayya यांनी गृहमंत्री फडणवीसांना पत्र लिहिलं. यामध्ये गज्जू ॲड्स आणि इगो मीडिया कंपनीचा मालक भावेश भिंडेसोबत लागेबांधे असणाऱ्यांवरही कारवाई करण्याची मागणी केली आहे. यामध्ये भावेश भिंडेला अवाढव्य होर्डिंग्सची परवानगी देणाऱ्या रेल्वे पोलिसांसह स्ट्रक्चरल इंजिनियर मनोज रामकृष्ण याला अटक करण्याची मागणी kiritsomayya यांनी केली आहे. तर भावेश भिंडेला नियम धाब्यावर बसवत एकशे चाळीस बाय एकशे वीसचं भलं मोठं hording बसवण्याची परवानगी रेल्वे पोलिसांनीच दिल्याचे पुरावे सापडल्याचा दावा देखील सोमय्यांनी केलाय.
जे भावेश भिंडे याचा स्ट्रक्चरल इंजिनियर जो आहे रामकृष्ण, तो डुप्लिकेट स्ट्रक्चरल सर्टिफिकेट द्यायचा. जे ghatkoparचा B P C L petrol पंपवरील जे hording आहेत त्याचे त्यांनी दोन सर्टिफिकेट दिले होते. एकामध्ये तारीखच नाही, दुसरामध्ये दोन हजार तेवीसची तारीख. अजूनपर्यंत मनोज रामकृष्णला मुंबई पोलिसांनी अटक केली नाही, ही खेदाची बाब आहे.
kiritsomayya यांनी आज रेल्वेच्या अधिकाऱ्यांची देखील भेट घेतली. यावेळी रेल्वेच्या हद्दीतील सर्व होर्डिंग्सचं स्पेशल इन्स्पेक्शन करून त्यांचं स्ट्रक्चरल ऑडिट देखील करण्यात आल्याचं kiritsomayya यांनी स्पष्ट केलंय.
वेस्टर्न रेल्वेचे आणि सेंट्रल रेल्वेचे दोन्ही जनरल मॅनेजरची वेगवेगळ्या आज वेगवेगळी मी आज भेट घेत आहे. पश्चिम रेल्वेचे महाव्यवस्थापक मिश्राजी यांनी सांगितलं, त्यांनी गेल्या पंधरा दिवसात पश्चिम रेल्वेवर जेवढे पण होर्डिंग्स आहेत त्यांचं स्पेशल इन्स्पेक्शन ऑडिट करून घेतलं, स्ट्रक्चरल ऑडिट पण करून घेतलं आणि त्यात जे काय थोडाफार कुठे त्रुटी आढळल्या असेल ते ते त्यांनी दुरुस्त केल्या आहे.
एखादी दुर्घटना घडली, त्यात काही लोकांचे नाहक जीव गेले की सर्वच जण आकांड तांडव करतात. मात्र काही दिवस निघून गेले की सर्व शांत बसतात, नवी दुर्घटना होईपर्यंत. अगदी राजकीय नेते असोत वा सामान्य जनता, आधीच्या चुकांमधून धडा घेऊन पुढे त्या होऊच नयेत याची खबरदारी मात्र कोणी घेताना दिसत नाही. आणि हाच प्रकार घाटकोपरच्या भीषण अशा hording दुर्घटनेनंतरही स्पष्ट दिसतोय. Bureau report, Pudhari news.